नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग ह्या मालिकेचा आजचा म्हणजेच सहा ऑक्टोबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपण बघतो की सगळे सगळे सुभेदार घरातली लोक एकत्र बसलेले असतात. अस्मिता प्रतापला विचारते की बाबा, नवरात्रातून मी जिकडे बघते तिकडे गोंडाचीच फुलं का असतात आणि सगळ्यांना गोंडाच का आवडतो? त्यावर प्रताप म्हणतो, कारण गोंडा हा पिवळा आणि दिमागदार असतो, त्याच्यामुळे रोषणाई आणि उजेडाचं प्रतीक आहे, म्हणून सगळ्यांना तो आवडतो. इकडे आपण बघतो की रविराज कुठेतरी घाईने चाललेले असतात. प्रतिमा येते आणि विचारते, हो तुम्ही इतक्या घाईने कुठे चाललाय? त्यावर रविराज म्हणतो, तुला कळलंच ना मगाशी तन्वी काय म्हणाली की तुझी पाठराखीण या घरात पुन्हा कधीच येणार नाही. म्हणजेच तिने सायलीला असं काहीतरी बोललंय ज्यामुळे सायली पुन्हा या घरात प्रवेश करणार नाही. म्हणून मी आता सुभेदारांकडे चाललोय सायलीला घेऊन यायला. इकडे आपल्याला दाखवतात की सायली काहीतरी गॅसवर जेवण बनवत असते. अचानक तिला आधीच्या गोष्टी आठवतात, तिचा भूतकाळ आठवतो की ती लहान मुलगी असताना जंगलातून एकटीच आई आई हाक मारते आणि अचानक तिला घाम फुटतो आणि ती एकदम कावरीबावरी होते आणि जोरात किंचाळते. सगळे तिच्याभोवती जमा होतात. इकडे सायली सगळ्यांना सांगते की तिच्या पायावरून काहीतरी गेलं म्हणून ती घाबरली अचानक, म्हणून किंचाळली. किल्लेदारांकडे तन्वी आरामात तिच्या बेडवर बसलेली असते. ती विचार करते, सायलीचा प्रॉब्लेम तर निसटला, आता ते गाठोडं शोधायला हवं. प्रतिमा आणि किल्लेदार कुठेतरी चाललेत म्हणजे मला वेळ मिळेल ते गाठोडं शोधून काढायला, पण ते गाठोडं तिथे असायला तर हवं. ती निघणार तेवढ्यात नागराज तिकडे येतो आणि म्हणतो, कुठे निघालात मॅडम? गाठोडं शोधायला की गाठोडं लपवायला? तन्वी म्हणते, कुठलं गाठोडं? नागराज म्हणतो, अगं प्रिया, दोन वर्ष झाली आपण एकाच टीममध्ये आहोत, मला काय कळत नाही का? त्यावर प्रिया म्हणते, पण आपण एकाच टीममध्ये आहोत असं अजिबात वाटत नाहीये. त्यावर नागराज म्हणतो, अगं तुझं असं झालंय की टीमच्या कॅप्टनवरच तू दादागिरी करायला लागलीस, मग अशा खेळाडूला कोणतीच टीम घ्यायला तयार होत नाही. तुझं असं झालंय, कळलं का? इकडे सगळे सुभेदार सेल्फी काढत असतात अस्मिताच्या सांगण्यावरून. तेवढ्यात तिथे रविराज आणि प्रतिमा येतात. प्रताप म्हणतो, अरे रविराज, बरं झालं आलास, विमल सोनं घेऊन ये. त्यावर प्रतिमा म्हणते, मी सोन्याची पानं आणलीच नाही आहेत, घाई घाई झाली आमची खूप, लक्षातच नाही आलं. रविराज म्हणतो, तसंही आम्ही इकडे सोनं द्यायला नाही आलोय. आणि तेवढ्यात सायली पटकन मागे वळते. रविराज सायलीला थांबवतो आणि म्हणतो, सायली थांब इकडे, आम्ही दुसऱ्या कारणासाठी आलोय. प्रतापराव म्हणतो, काय झालं?
अर्जुन म्हणतो, काय झालं सिनियर? त्यावर रविराज म्हणतो, हे जे काय आहे, काय झालंय ते सायलीच सांगेल. आणि तो सायलीला विचारायला जातो की सायली, तू काय घडलंय ते आत्ता इकडेच सांगणार आहेस की आमच्या घरी येऊन सांगणार आहेस ते सांग मला. सायली म्हणते, काय, कशाबद्दल, काय घडलंय? काहीच नाही झालंय. इकडे रविराज सायलीला म्हणतो, म्हणजे तू इकडे काहीच बोलणार नाहीयेस, मग चल माझ्यासोबत घरी. सायली म्हणते, रविराज काका माझा खूप स्वयंपाक बाकी आहे, आत्ता कुठे येणार मी, आणि आज सणवार आहे. कल्पना म्हणते, अगं स्वयंपाकाचं आम्ही बघून घेऊ, त्यात काय, तू जा ना. रविराज भाऊजी एवढं सांगतात म्हणजे त्यांचं काहीतरी काम असेल. रविराज म्हणतो, आता तरी चल. त्यावर सायली म्हणते, मी नंतर आले तर चालेल का? सणावाराच्या दिवशी म्हणतात घराबाहेर पडू नये. आता सायलीला रविराजकडच्या घरी जायचं नसतं कारण ती वचनबद्ध झालेली असते. रविराज आणि प्रतिमाच्या हे लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे. इकडे महिपत त्या पाटील कॉन्स्टेबलला घरी बोलवतो आणि त्याला सांगतो की बर बबली लोखंडे मिसिंग आहे, ह्याची मिसिंग कंप्लेंट तुला लिहायची आहे, पण आजच्या तारखेची नाही, वीस वर्षांपूर्वी. बबली लोखंडे कोण म्हणजेच प्रिया. प्रिया लहान होती तेव्हा ती घरातून पळून गेली, त्याची कंप्लेंट टाकायची. त्यावर पाटील म्हणतो, एवढ्या जुन्या तारखेची कंप्लेंट टाकायची म्हणजे हे आमच्या सावंत सरांच्या लक्षात येईल लगेच, खूप रिस्की आहे हे. इकडे रविराज सायलीला म्हणतो, रोज एका पायावर तयार असतेस आमच्या घरी येण्यासाठी, आता काय झालंय तुला नक्की खरं सांग. मग अर्जुन म्हणतो, थांब सिनियर, मी तुला सगळं सांगतो. आणि अर्जुन घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि म्हणतो, तन्वीला सायली आणि आत्याचा बॉन्ड अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे ती त्याच्यावर खार खाते. रविराज भयंकर चिडतो आणि सायलीचा हात घेऊन तिला म्हणतो, चल माझ्यासोबत. मग ते दोघं प्रतिमा आणि अर्जुन घराबाहेर पडतात. इकडे तो पाटील सावंतबद्दल सांगतो की सावंत कसं मला थांबवू शकतील आणि त्यांनी जर मला पकडलं तर मी गोत्यात येईन. नागराज म्हणतो, ते सावंतचं कसलं कौतुक सांगतोस, तुला पैसे मिळतायत ना, तू चुपचाप ते काम करून टाक. इकडे तन्वी किल्लेदार घरात तातडीने खाली येते. तेवढ्यात रविराज सायलीला घेऊन येतो आतमध्ये आणि सायलीला म्हणतो, आज तू या घराचा उंबरठा ओलांडलायस, ही माझी लेक म्हणून. आजपासून हे तुझं माहेर आहे आणि ज्याला कोणाला हे मान्य नाहीये त्यांनी खुशाल हे घर सोडावं. आजपासून हे तुझं हक्काचं घर आहे. सायलीच्या डोळ्यात अश्रू येतात. रविराज म्हणतो, आता अश्रू नाही काढायचे, कारण हे घर माझं आणि प्रतिमाचं आहे. त्याच्यामुळे ह्या घरात कोण येणार आणि कोण जाणार हे फक्त आम्हीच ठरवतो. सायली म्हणते, रविराज काका माझ्या मनावरचं ओझं किती हलकं झालंय तुम्हाला काय सांगू. रविराज म्हणतो, सायली मला एक आता वचन दे, यापुढे असा निर्णय तू कधीच घेणार नाहीस आणि ज्या लोकांची ह्या घरात काय या जगात सुद्धा शून्य किंमत आहे त्या लोकांचं ऐकून तू काहीही वेडावाकडं करणार नाहीस.
सायली म्हणते, मी तुम्हाला आणि प्रतिमा आत्याला त्रास होईल असं पुन्हा काहीच करणार नाही. इकडे तन्वी विचार करते, मी एवढं चांगलं सेटिंग लावलेलं, पण ह्या रविराज किल्लेदारला मध्ये मध्ये करायची काय गरज होती? खड्ड्यात जाऊ दे हे सगळं, मी पहिलं माझं गाठोडं घेऊन येते. अर्जुन तन्वीला विचारतो, तन्वी काय झालं, तुझी बोलती बंद का झाली? तन्वी म्हणते, मी काय ह्यात बोलणार, तसं पण ह्या घराचे डिसिजन सगळे बाबाच घेतात आणि मला त्या डिसिजनचा आदर आहे, मी कोण बोलणारी? ती म्हणते, बाबा मला जरा काम आहे, मी पटकन बाहेर जाऊन येते, आणि ती तातडीने बाहेर पडते. इकडे महिपत पोलीस स्टेशनजवळ आलेला असतो. तो पाटील कॉन्स्टेबलची वाट बघत असतो. पाटील येऊन सांगतो की ओ साहेब काय झालं? महिपत म्हणतो, तुला एक काम सांगितलेलं ते बबलीची मिसिंग कंप्लेंट लिहायला, लिहिलीस का तू? त्यावर तो म्हणतो की ओ आज सावंत सर नाही आहेत, सुट्टीवर गेलेत आणि अर्जुन सुभेदारपर्यंत जर ती कंप्लेंट पोचवायची असेल तर सावंत सरांकडूनच पोचवायला पाहिजे, नाहीतर त्याला काहीतरी खोटं आहे असं वाटेल. महिपत म्हणतो, बरोबर आहे, गुड पॉइंट, एक काम कर, तो सावंत आला की तू लगेच कामाला लाग. नंतर आपल्याला दाखवतात की प्रिया गाडी घेऊन त्या ठिकाणी येते जिकडे तिने गाठोडं फेकलेलं असतं. ती विचार करते की इकडे ये जा नाही आहे बरीच माणसांची, म्हणजे ते गाठोडं असणार इकडेच कुठेतरी. ती थोडं शोधते. नंतर तिला त्या गाठोड्याचा लाल फडका एका ठिकाणी दिसतो. ती खूप खुश होते आणि ती पटकन ते घ्यायला जाते. पण नंतर तिच्या लक्षात येतं की फक्त तो लाल फडका आहे, गाठोड्याच्या आतलं सामानच नाहीये. आता ती खूप टेन्शनमध्ये येते. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढच्या भागात आपल्याला दाखवतात की नागराज प्रियाकडे येतो आणि सांगतो की तुला आयुष्यात लोक दागदागिने आणि असे बरेच गिफ्ट देते, पण मी जगातला सर्वात मोठं गिफ्ट तुला देणार आहे, तुझ्या आई-वडिलांची तोंड ओळख करून देणार आहे. आणि तो तो व्हिडिओ दाखवतो जो महिपतने तिच्या आई-वडिलांचा काढलेला असतो. तो व्हिडिओ बघून प्रिया एकदम घाबरते. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन प्रियाच्या खऱ्या आई-वडिलांच्या दारात जाऊन पोचतो. तो म्हणतो, मला माझ्या बायकोसाठी ड्रेस शिवायचा आहे, तुम्ही द्याल का शिवून? तो टेलर हो हो करतो आणि अर्जुन त्याच्या घराकडे लक्ष टाकतो. तो बघतो की एक फॅमिली फोटो त्यांच्या भिंतीवर लावलेला असतो आणि त्यामध्ये प्रियाचा देखील लहानपणीचा फोटो असतो. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.